नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 18 जुलै दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 18, 19 आणि 20 जुलैचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र इकडे बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालेलं आहे. तसेच ॲक्सेस ऑफ मान्सून आहे तिकडे राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड अशीच उडीसा करत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. मान्सूनच्या काळात जी ऑब्सुअर ट्रफ म्हणजेच कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत सक्रिय होतो, तो सुद्धा किनारपट्टीवर सध्या सक्रिय आहे. या ऑब्सुअर ट्रफमुळे कोकण किनारपट्टीवर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच मुंबई विभागात अधूनमधून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय आहेत. आणि सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारचा पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात सुद्धा मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. सांगलीत सुद्धा मध्यम रिमझिम पावसाचे ढग सध्या थोड्याफार क्षेत्रासाठी सक्रिय आहेत. उर्वरित राहिलेले जे विदर्भातील जिल्हे आहेत या भागात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. तसेच सोलापूर, नगर, नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा ढगाळलेलं हवामान किंवा हलके मध्यम थेंब देणारे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा जिल्हा वाईज 18 जुलैचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुका वाईज आणि त्याच्यानंतर 19 आणि 20 जुलैचा. सर्वप्रथम आजचा हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या तीन जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 18 जुलैसाठी राहील. कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारा, पुणे पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागातसुद्धा मध्यम ते रिमझिम पाऊस या पश्चिम घाटभागात अधूनमधून पावसाच्या सरी सक्रिय राहतील. याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी हा जो पट्टा आहे या जिल्ह्यातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज या जिल्ह्यातून आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल, तुरळक ठिकाणीच राहील. यानंतर सांगली पूर्व मध्य भाग, सातारा पूर्व मध्य भाग, नाशिक पूर्व मध्य भाग तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई या भागातसुद्धा काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया हा जो पट्टा आहे थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून आजसाठी नाही आहे. त्यानंतर तालुका वाईज 18 जुलैचा तालुका वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर किनारपट्टीवरचे जवळजवळ सर्वच तालुके कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, लांजा, राजापूर, संगमेश्वर, रत्नागिरी, चिपळूण, गुहागर, दापोली, खेड, महाड, रोहा, माणगाव, सुधागड तसेच पेण, खानापूर, पनवेल, कर्जत जवळजवळ सर्वच तालुके मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टीवरच्या या तालुक्यातून राहील. याच्यानंतर मावळ, मुळशी, वेल्हे, भोर, हवेली, याच्यानंतर पोलादपूर, महाबळेश्वर, वाई, खंडाळा, सातारा, पाटण, कराड, शाहूवाडी, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड या पट्ट्यातून रिमझिम मान्सून सरी अधूनमधून सक्रिय राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सरसुद्धा होईल. तसेच या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आलो शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर, कोरेगाव, फलटण, खंडाळा, दहिवडी, खटाव तसेच विटा, आटपाडी, पलूस हा जो पट्टा आहे, जत, कवठे महांकाळ तसेच कोल्हापूरचा शिरोळ, पन्हाळा हा भाग, या पट्ट्यातून एका दुसरी रिमझिम पावसाची सर आजसाठी सक्रिय राहील. विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम पावसाचा, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी या जिल्ह्यातून राहील. तसेच मुंबई, पालघर, ठाणे या भागातून मध्यम तर थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाच्या सरी आजसाठी सक्रिय राहतील. नाशिकचा पश्चिम घाटभाग, सुरगाणा, कळवण, पैन, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी या भागात रिमझिम पावसाच्या एका दुसऱ्या पावसाच्या रिमझिम सरी आजसाठी सक्रिय राहतील. आता हा झाला तालुकावाईज हवामान अंदाज. मागाशी आपण जिल्हावाईज हवामान अंदाज सांगितलेला आहे, त्या जिल्ह्यांनुसार सुद्धा आजसाठी पावसाचा अंदाज राहील. तर हा झाला आजचा जिल्हावाईज 18 जुलैचा जिल्हावाईज आणि तालुकावाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 19 जुलैचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून मुसळधार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, या पश्चिम घाटभागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या पश्चिम घाटभागातून उद्यासाठी म्हणजेच 19 जुलैसाठी आहे. याच्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या पट्ट्यातून राहील. सार्वत्रिक असा सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही आहे. त्याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिव या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच 19 जुलैसाठी आहे. सार्वत्रिक असा पाऊस सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही, थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होईल आणि थोड्या वेळानंतर तो विरून जाईल. याच्यानंतर सांगली, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, नाशिक मध्यवर्ती पूर्व, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग तसेच अहमदनगर या पट्ट्यातून रिमझिम मान्सून सरी अधूनमधून सक्रिय राहतील उद्यासाठी म्हणजेच 19 जुलैसाठी. नंदुरबार, धुळे, जळगाव विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम पावसाची सर आली तर आली, नाही तर विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून उद्यासाठी म्हणजेच 19 जुलैसाठी नाही आहे. त्याच्यानंतर 20 जुलैला जे बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे याचा इफेक्ट थोडाफार विदर्भात जाणवायला सुरुवात होईल. विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ या पट्ट्यातून मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज 20 जुलैसाठी राहील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, अकोला, अमरावती या पट्ट्यात सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज आहे, पण सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून 20 तारखेला नसेल. थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम पावसाचा अंदाज 20 जुलै रोजी राहील. तसेच किनारपट्टीवर पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज 20 जुलैसाठी राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग मध्यम ते रिमझिम पावसाचा अंदाज या पट्ट्यातून अधूनमधून या पावसाच्या सरी सक्रिय राहतील या पश्चिम घाट भागात. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव हा जो पट्टा आहे एका दुसरी रिमझिम पावसाची सर सकाळच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी सक्रिय राहील. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा विशेष पावसाचा अंदाज 20 जुलै रोजी नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण होऊन एका दुसरी सर झाली तर झाली, नाही तर विशेष पावसाचा अंदाज या भागातून 20 जुलै रोजीसुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला 18, 19 आणि 20 जुलैचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी इकडे रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, पुणे, रायगड, ठाणे, पालघर या भागात मध्यम ते मुसळधार पावसांचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच मुंबई, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार किनारपट्टीवर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभाग आणि कोकण विभाग व मुंबई विभागात मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच विदर्भात हा जो येलो अलर्ट दिलेला आहे हा काही सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे. तसेच मराठवाड्यातील हे जे विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आहेत हा जो येलो अलर्ट आहे सार्वत्रिक असा पाऊस नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठीच मध्यम पावसाच्या सरी या सक्रिय राहतील आणि थोड्या वेळानंतर विरून जातील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून आपल्या अंदाजानुसार नाही आहे. बाकी हा होता 18, 19 आणि 20 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.